नमस्कार. शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजेंचं कार्य आपल्या कवितेमधून कवी अनंत राऊत यांनी उत्तमरित्या मांडलेलं आहे. आज ती छोटीशी कविता शाळेतील चिमुकले सादर करणार आहेत. आपल्याला ती कविता नक्कीच आवडेल. कधी अंगावर रोमांच उभा राहतात तर कधी नकळतपणे डोळ्याच्या कडा ओल्या होतात. आपण सर्वजण ही सुंदर आणि छान अशी कविता जी आहे ती आपण गाऊयात. जात धर्म सोडून दिली लढाया तलवार,
जात धर्म सोडून दिली लढाया तलवार.
जात धर्म सोडून दिली लढाया तलवार,
जात धर्म सोडून दिली लढाया तलवार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार.
स्वाभिमान शिकवला नीतिमत्ता शिकवली,
स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली.
स्वाभिमान शिकवला नीतिमत्ता शिकवली,
स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली.
राज तुमच्या मुळच नवी पहाट उगवली,
राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली.
नवी पहाट उगवली.
नवी पहाट उगवली.
नाही देवाचा अवतार
नाही देवाचा अवतार,
तरी देवाहुनी थोर,
तरी देवाहुनी थोर.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार.
आला जाळीत अफजल्या रयतेच उभं रान,
आला बदलल्या रयतेचं उभारण.
बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान,
बनविल्या पतिव्रता, लुटली अब्रूची खाण.
लुटली अब्रूची खान,
लुटली अब्रूची खाण.
त्याचा कोथळा काढला
त्याचा कोथळा काढला,
माज केला थंडगार.
माज केला थंडगार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार.
तानाजी कडा चढला, बाजी खिंडीत लढला.
तानाजी कडा चढला, बाजी खिंडीत लढला.
इतिहास यो मर्दांचा, सैताना शिर भिडला.
इतिहास मर्दांचा, सैताना शिरा भिडला.
सैताना शिर भिडला.
सैताना शिरा भिडला.
ज्योत विझली देहाची,
ज्योत विझली देहाची,
नाही मानली रे हार.
नाही मानली रे हार.
माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार.
ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथांची.
ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथांची.
ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची.
ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची.
काय गरज धर्माची.
काय गरज धर्माची.
माझा राजाच एकला,
माझ्या राजाच एकला,
सर्व धर्मांचा सार.
सर्व धर्मांचा सार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार.
जात धर्म सोडून दिली लढाया तलवार.
जात धर्म सोडून दिली लढाया तलवार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार.
माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
जय शिवराय.